नाटकं आहे. आता बघायला किती सजवा, ह्याच्यापेक्षा पकवाजाला लावलेलं कातडं भाग्यवान आहे. हे आपल्यापेक्षा बरं आहे. ते कातडं काही माणसाचं नाही, आणि माणसाचं कातडं लावलं असतं तर त्याच्यावर वाजलंच नसतं असं काही, त्याच्यावर झिंगाट वाजलं असतं. माणूस एवढा काही खास नाही. हे इथं येऊन लई काम खास करतो. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. आता सप्ताहापासून तिसरा चौथा दिवस आहे. कितवा दिवस आहे? विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. आज चौथा दिवस आहे. मग सांगा बरं माझी आई, कोण कोण मालकाचं दर्शन घेतो रोज? 1 2 3 4 5 6 7 8 10 15 27. 50. सगळ्या 50 आहे. तर 50 म्हणावंच कसं? आता त्याला उत्तर आहे का? हे माणसं, आता ते मागचा भैया उठला होता, बाळा उठ रे तू, तू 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 हा मगाशी उठला तू, हा हा तू हा गडी खास आहे का? काय नाव रे तुझं? हा तीर्थ नाव आहे का? बरं हा, मग कोणत्या तीर्थाला जायची गरज नाही आता. आईनं अजिबात तीर्थ करायचं नाही, याचं दर्शन घ्यायचं. हे तीर्थ मला सांग बरं, आईनं उपास धरावेत का आजीला सांभाळावं? अरे बाबा एक रे, एका वाक्यात उत्तर द्या, आहे का नाही? मग आईनं उपास धरावा का आजीला सांभाळावं? आजीला. त्याच्यासाठी टाळ्याच वाजवा. हे बा दीदी त्याला खाली वडी ती बस भाऊ. ए आता परत उठ रे, परत उठ आता. ए दीदी इकडे भैया बघ, मला सांग बरं, तुला बहीण आहे का नाही? कुठे या? हा इथंच आहे. आता खोटं बोलत नाही, सांग बरं मला, मम्मी दीदीला जास्त काम सांगते का तुला? दीदीला. जाऊ दे आता.
सारखं आहे सारखं.
पाहुणे आल्यावर बरं का, पाहुणे आल्यावर दीदी चहा देती का तू देतो? तू नाही देत, दीदी देते. हा लई गडी खास. हे आता एक मम्मी घरात नसल्यावर सगळं घर कोण आवरीत?
त्याच्या काही ध्यानातच नाही, ते बरं आहे आपलं असंच. याला लय अवघड झाले. आता शेवटचा मुद्दा पुन्हा तुला उठवीत नाही. तीर्थ मला सांग, तुमच्या भागामध्ये आईच्या बहिणीला काय म्हणतात आणि पप्पाच्या बहिणीला? आत्या. खोटं बोलत ना, देवळात उभा आहे. सांग बरं मला, आपल्या घरी मावशी आल्यावर गोड स्वयंपाक होतो का आत्या आल्यावर? ए अरे एक आत्या का मावशी? एक एक
दोन्ही अरे ते हुशार आहेत ते.
ते मा बापच झाला तो. विठाला विठाला विठाला. याला माहिती जर मम्मी मग शेजारी या, जर मावशी म्हणावं तर उद्या तापच आहे. आणि मग तुकाराम महाराज एकदाच आले बघा, किती गोड अभंग आहे. आम्ही वैकुंठवासी आलोय राती कारणासी, ए बोलले ते ऋषी सात मानवर सात झाडू संताचे मार्ग आडराणी भरले जग.
राणी भरले
वैकुंठाहून आले आणि वैकुंठाला गेले ते कोण? आता नाही, आता आपल्याकडे वैकुंठवासी कवा मेल्यावर बॅनर बिनर लावून पुन्हा कैलासवासी. हे गांजा पिऊन मेलं मग का वर शंकराकडे जाऊन गांजा मागत का? आयुष्यभर नळ्या नळ्या खेकडं कुकडं खाले, मग कैलासवासी का? मग बसले त्यांना विनंती करतो, आता मांसाहार बंद करा, खाऊ नका, नाही तर सप्त्यापुरतं धार्मिक राहायचं, सप्ताह संपल्यावर म्हणायचं चवच गेली तोंडाची. काय परमार्थ झाला का? परमार्थाचा अंतरंग वेगळा आहे, त्याला सोपा अभंग आहे बघा. बोल राम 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 बोल श्याम श्याम श्याम, बोल राम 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 बोल श्याम श्याम श्याम,
बोल राम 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 बोल श्याम श्याम, बोल राम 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 बोल श्याम श्याम.
मनवा मनवा खेती करो हरि नाम की, मनवा खेती करो हरि नाम की, मनवा.
खेती करो हरि नाम की मनवा, खेती करो हरिनाम के.
त्याला पुरावा आहे, पैसा न लागे रुपया न लागे न लागे कवडी न मडी, बोल राम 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 बोल श्याम श्याम श्याम, बोल राम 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 बोल श्याम श्याम श्याम. मनवा मनवा हेच करो हरिनाम, मनवा.
मनवा हेची करो हरिनाम.
या देहाची किंमत जिवंतपणे कळावी, नाही तर काय उपयोग नाही मला. ज्याला शरीर कळलं ना त्याला सर्वस्व कळलं, काय उपयोग नाही. आता उगा आलंय काय जायचं निघून काही आणणार नाही. आता तुमच्या भागामधले खरे व्यक्तिमत्व असणारे, ज्यांच्या सगळ्या ठाणे जिल्ह्यामध्ये म्हणण्यापेक्षा सगळ्या परिसरावर आज तुमचं गावाचं व्यक्तिमत्व गेलं, त्यांचं नाव काय? बाळासाहेबजी बाळकृष्ण पूर्णेकर. हा, मी आता मगाशी बॅनर बघितले, इकडे तिकडे फ्लेक्स चालवले आहेत आणि मला काकांना सांगितलं, हे बघा असं असतं की ज्याला ठेवायला पाहिजे त्याला देव ठेवत नाही आणि ज्याची गरज नाही त्याला ठेवल्याशिवाय. असे बरेच जण आहेत की ते अपेक्षा करतात आम्हाला घेऊन जा, तरी देव नेत. आणि ज्याची गावाला गरज आहे, ज्याची समाजाला गरज आहे, ज्याच्या मनामनामध्ये प्रत्येकाच्या इच्छा आणि प्रत्येकाच्या स्मरणात राहणारा माणूस, एक वेगळी अवस्था निर्माण करणारा माणूस प्रत्येकाच्या. आणि बघा, मोठ्याला कोणी मोठं म्हणेल, पण गरिबामध्ये जे का रंजले गांजले त्याशी म्हणी जो, अशा साधू संतांच्या जीवनामध्ये किंवा साधारण व्यक्तिमत्वाच्या जीवनामध्ये आनंद प्राप्तीचं साधन देणारं सुखच गेलं. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.